नमस्कार. चांदसैली गटात अजय सोनवणे यांच्या उमेदवारीला नागरिकांचा भरघोस पाठिंबा. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच जाहीर झाला असून शहादा तालुक्यातील अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेला चांदसैली गटासाठी अजय सोनवणे यांनी पुन्हा उमेदवारी करावी अशी नागरिकांची मागणी आता वाढू लागली आहे. मागील निवडणुकीत अपक्ष उमेदवारी करत केवळ थोड्याशा मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला होता. त्या पराभवानंतरही त्यांनी जनतेशी सातत्याने संवाद ठेवत विकास कामात सहभाग घेतल्यामुळे आज त्यांच्याबद्दल आदर आणि विश्वास अधिक दृढ झाला आहे. अजय सोनवणे यांनी गेल्या काही वर्षात चांदसैली गटातील शैक्षणिक, सामाजिक आणि विकासात्मक प्रश्नांवर सक्रिय भूमिका घेतली आहे. गाव पातळीवरील छोटे मोठे रस्ते, लघु पाटबंधारे, पाणी पुरवठा, शेतीसंबंधी अडचणी तसेच तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करण्याबाबत त्यांनी सतत पाठपुरावा केला. त्यामुळे नागरिकांना ते खऱ्या अर्थाने लोकाभिमुख नेते म्हणून जवळचे वाटतात. चांदसैली परिसरातील अनेक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. मागील वेळी अजय सोनवणे यांचा पराभव थोड्याच मतांनी झाला, परंतु त्यांनी मनोबल न गमावता जनतेसाठी काम सुरू ठेवले. त्यामुळे यावेळी त्यांना पक्षाकडून उमेदवारी मिळावी आणि विजयी व्हावे ही आमची इच्छा आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर होताच स्थानिक राजकीय चर्चांना वेग आला आहे. चांदसैली गटातील बहुतांश गावांच्या नागरिकांनी अजय सोनवणे यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्याचा निर्णय दर्शवला आहे. त्यांच्या प्रामाणिक मेहनती आणि विकासाभिमुख कार्यशैलीमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. चांदसैली गटात यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असून अजय दाजू सोनवणे यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे स्थानिक राजकारणात नवचैतन्य निर्माण झाले आहे. नागरिकांना त्यांच्याकडून विकासाची नवी दिशा आणि स्थिर नेतृत्व निर्माण होईल अशी अपेक्षा जनता व्यक्त करीत आहे. म्हणून चांदसैली गटात अशा युवा नेतृत्वाला जर का उमेदवारी पक्षाकडून मिळाली तर निश्चितच सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा आशावाद चांदसैली गटातील सर्वसामान्य जनता आता करू लागली आहे.